अमरावती शहरामध्ये रेकॉर्डवरील जे आहेत पाकिस्तानी नागरिक जे लाँग टर्म विजावर आलेले आहेत, जे लाँग टर्म विजा म्हणजे जे मागील 5 वर्षात 10 वर्षात आलेले आहेत, अशा लोकांना लाँग टर्म विजा दिलेला आहे. तर ते नागरिक या ठिकाणी त्यांच्याबद्दल काढण्याचा काही आदेश आलेला नाही, ते आता सध्या राहू शकतात पुढील आदेश येईपर्यंत. आणि शॉर्ट टर्म विजावर जे काही 1-2 दिवसासाठी काही कमी कालावधीसाठी येतात, असे कुठलेही पाकिस्तानी नागरिक आपल्या शहरात हजर नाहीत, रेकॉर्डवरचे कोणी नाही. आता इलिगली कोणी राहत आहे का की विदाऊट रेकॉर्डचा असं कोणी आहे का शहरात, याबद्दल आपल्याकडे अधिकृत कुठलीही माहिती प्राप्त नाही. कोणाकडे माहिती असेल, काही गोपनीय माहिती असेल किंवा कोणी माहिती दिली तर त्याबद्दल आपण निश्चितच कारवाई करू. पण अद्यापपर्यंत कुठलाही व्यक्ती असा आढळलेला नाही.
लिगडी आकडा किती आकडा हाती आला असेल असं? लिगडी आकडा म्हणजे पाकिस्तानची काही असेल काही असं माहिती?
118 लोक हे लाँग टर्म विजावर आहेत. हे जे आहेत सिंध प्रांतातील जे नागरिक आहेत, सिंधी हिंदू नागरिक, ते या ठिकाणी सध्या आहेत.